नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी खुशखबर, आता मिळणार मोफत रेती, ऑनलाईनची अट नाही, तहसीलदार वैभव पवार यांनी दिली माहिती. राज्य शासनाने घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचे धोरण जाहीर केले असून त्यानुसार लाखांदूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना आता मोफत रेती मिळणार असून उद्या शनिवार दिनांक 31 मे पासून 9 जूनपर्यंत वाटप सुरू करण्यात येत आहे. तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना सोयीचे होईल यासाठी टेंभरी तसेच बारवा असे 2 रेती घाटामधून ही मोफत रेतीचे वाटप करण्यात येणार आहे. सदर माहिती लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी रेती मिळत नसल्याची ओरड नेहमी होती. त्यावर राज्य शासनाने तोडगा काढण्याचा प्रयत्न केला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 5 ब्रास रेती मोफत देण्याचे धोरण आणले आहे. लाखांदूर तालुक्यातील 3500 घरकुल लाभार्थ्यांना फायदा होईल यासाठी टेंभरी तसेच बारवा रेती घाटावरून रेती आणताना स्वतः घरकुलधारकाने स्वतःचे आधार कार्ड व मोबाईल आणणे बंधनकारक आहे. तहसीलदार वैभव पवार यांनी काय आवाहन केले बघूया.
आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती भेटावी यासाठी एक 30 एप्रिल 2025चा एक शासन निर्णय आणला आहे. त्या शासन निर्णयामध्ये घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती उपलब्ध करून देण्यासाठी आपल्या तालुक्यातील जे नदी नाले ओढे आहेत या ठिकाणी काही गट प्रस्तावित करून त्या गटातून संबंधित लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून देण्याची तरतूद होती. त्यानुसार आपण लाखांदूर तालुक्यामध्ये टेंभरी आणि बारवा या दोन ठिकाणी आपण संबंधित जे घाट आहेत ते प्रस्तावित केलेले आहेत. आता या घाटातून आपल्याला 31 तारखेपासून आपण 9 जूनपर्यंत जो मान्सून कालावधी सुरू होतो तोपर्यंत आपण त्या घाटातून घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून देण्याची तरतूद केलेली आहे. त्यामध्ये संबंधित जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याने संबंधित घाटावर जाताना स्वतःचं एक आधार कार्ड घेऊन जाणं, ओळखपत्र ते घेऊन जाणं बंधनकारक आहे. आणि जसं मागच्या वेळेस आपल्याला डेपोतून रेती उपलब्ध करून देताना संबंधित लाभार्थ्याला एक GPS बंधनकारक असलेला ट्रॅक्टर घेऊन जाणं गरजेचं होतं, ज्याच्याने रॉयल्टी जनरेट होईल. तर यावेळेस आपण त्या पद्धतीमध्ये आपण ऑफलाईन रॉयल्टी प्रदान करत असल्यामुळे GPSच्या ट्रॅक्टरची अट जी आहे ती आपण यावेळेस ठेवलेली नाही. त्याच्यामुळे एक लाभार्थ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि दुसरं म्हणजे की ही जी योजना आहे ती लाभार्थ्यांच्या असल्या कारणाने त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी जे मजूर आहेत म्हणजे रेती भरण्यासाठीचे जे मजूर आहेत ते सुद्धा लाभार्थ्यांनी स्वतः त्याची व्यवस्था करायची आहे. म्हणजे दोन मुद्दे, एक तर लाभार्थ्यांनी ट्रॅक्टर आणणं स्वतःचं, त्यासोबत येताना स्वतःचं आधार कार्ड आणणं आणि दुसरं येताना मजूर घेऊन येणं भरण्यासाठी. तर या गोष्टी त्यांना संबंधित घाटावर रेती घेण्यासाठी जाव्या लागणार आहेत. आता यामध्ये जर बघितलं तर ही 9 जूनपर्यंत यातून उत्खननाला परवानगी आहे. 9 जून नंतर हे पूर्णपणे बंद होणार. त्याच्यामुळे जे घरकुल लाभार्थी आपल्या तालुक्यातील आहे त्यांना 9 जून नंतर संबंधित डेपोतून रेती घ्यावी लागेल, पण डेपोमध्ये रेती उपलब्ध असेल तर, नाही तर मग ते घरकुल रेतीपासून वंचित राहतील. तर मला सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी 9 जूनच्या आत आपल्याकडे टेंभरी आणि बारवा या दोन ठिकाणाहून घरकुल रेती उपलब्ध करून घ्यायची आहे.